नमस्कार, मी गौरी सूर्यवंशी, एस मराठीमध्ये आपलं स्वागत. वळूया आजच्या बातमीकडे.
दिनांक 19 जुलै 2025 रोजी मराठा विद्या प्रसारक माजी विद्यार्थी संघ व केबीटी इंजिनिअरिंग कॉलेज नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने मराठा विद्या प्रसारकच्या मोहपाडा आश्रमशाळा येथे कर्मवीर गणपतदादा मोरे यांचा स्मृतिदिन साजरा करण्यात आलाय. या प्रसंगी केबीटी इंजिनिअरिंग कॉलेज नाशिक येथील श्रीराम खांडबहाले, आयुष अहिरराव, अथर्व परदेशी या विद्यार्थ्यांनी मोहपाडा शाळेतील 611 विद्यार्थ्यांना रॉकेट तंत्रज्ञान समजावून सांगितलं. रॉकेट निर्मितीसाठी लागणारे साहित्य, इंधन, आकाश संशोधन संधी, ग्रहावर उपग्रह सोडण्याची प्रक्रिया या विषयावर विद्यार्थ्यांसोबत चर्चा केली आहे. शालेय विद्यार्थ्यांनी मनात आलेले विविध प्रश्न व त्यांची उत्तरे कार्यशाळेतून उलगडली आहे. जसे एलियन, ग्रहांची निर्मिती, अवकाश संशोधन, पृथ्वीचे गुरुत्वाकर्षण, ग्रहांचे परिवलन व परिभ्रमण या विषयावर प्रश्न विचारले. शंका निरसन केले आहे. शाळेच्या मैदानावर प्रत्यक्ष रॉकेट लॉन्च केले व आकाशात उडाल्यावर उपस्थित शिक्षक व विद्यार्थ्यांनी आनंद व्यक्त केला. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन दीपक आहेरी यांनी केले. प्रमुख पाहुणे मुख्याध्यापक दीपक कणसे पाटील व संतोष गवळी हे होते. प्रसंगी शिक्षक निलेश बुवा, बाळासाहेब शेळके, सतीश शेळके, सागर कडाळे व इतर कर्मचारी उपस्थित होते. एस मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव.
अशाच नवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या एस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.